श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की तुळजापूरला गेल्यानंतर सुवासिनी कशा जीव घालतात आणि कशा प्रकारे पूजा केली जाते. तर आता आपण बघणार आहोत की जेजुरीला वरती जाऊन आल्यानंतर आपण जागरण गोंधळ आहे तो कशा प्रकारे केला जातो आणि कशा प्रकारे पूजा केली जाते आणि जो लंगर आहे तो कशा प्रकारे तोडला जातो. तर आमच्या गावाकडं कशी प्रथा आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. चला तर मग. तर आता हा व्हिडिओ आहे जेव्हा गावात दिवट्या घेऊन जातात आणि दिव देवा देवाला नैवेद्य वगैरे दाखवून येतात. आमच्या गावातच खंडोबारायाचं मंदिर आहे आणि तिथून जेव्हा आल्यानंतर तळी भरली जाते खंडोबाची आणि अशा प्रकारे जी हळद आहे ती नाचवली जाते. तर बघू शकता या माझ्या सर्व जाऊबाई आहेत आणि एक पुतणी, एक ते दोन पुतणी आहेत आणि काही पाहुण्या मंडळी पण आहेत. आणि अशा प्रकारे इथं आमच्या ज्या सुना आहेत आणि आमच्या ज्या जाऊबाई आहेत त्या सर्व इथं सर्वच जे आमचे भावकीतले लोक आहेत ते हळद नाचवतात. आणि आता इथं बघू शकता तुम्ही, इथं अशा प्रकारे इथं तळी भरली जाते. पाच जण असतात तळी भरण्यासाठी आणि जी समोर दिसत आहे तो दादा घेऊन बसलेला आहे, त्याला आमच्याकडं दिवटी बुदली असं म्हणतात. तर ती रात्रभर जेव्हा आपलं जागरण चालू असतं तेव्हा ती रात्रभर अशीच तेवत ठेवावं लागते आणि त्यात तेल टाकण्यासाठी एक जण तिथं बसलेलाच असतो, ती विझवून द्यावी लागत नाही. तर आणि जेव्हा आपली तळी आहे ती भरली जाते तेव्हा त्या ताटाखाली टोपी ठेवली जाते आणि तो भंडारा आहे तो सर्व सर्वकडे असा शिंपडला जातो आणि पुन्हा जी टोपी आहे ती डोक्यात घातली जाते आणि पुन्हा जी खंडोबारायाची तळी आहे ती भरली जाते. खंडोबे खंडोबाराय की जय, खंडोबाराय की जय. मला तर काही जास्त काही येत नाही, पण भरपूर मोठं ते असतं. तर अशा प्रकारे इथं बघू शकता, इथं आमच्या सर्व आमचे भावकीतलेच लोक आहेत. आणि आता पूजा वगैरे झाल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम झाला. जेवणासाठी डाळबट्टी वगैरे केलेलं होतं, पण तो व्हिडिओ मी शूट नाही करू शकली. आणि आता इथं जो जागरण गोंधळ आहे त्यासाठी इथं बघू शकता तुम्ही पूजा मांडण्याचं काम चालू आहे, फुलांचा हार वगैरे. आणि अशी इथं जी पूजा आहे ती मांडण्यात आलेली होती.
हा, नाही नाही, तुमचं होतं, काय अडचण नाही.
तर तुमच्याकडे कशा प्रकारे पूजा मांडली जाते आणि प्रत्येकच ठिकाणी जागरण गोंधळ करण्याची प्रथा वेगवेगळी असते. आमच्याकडं जेजुरीहून आल्यानंतर अशा प्रकारे जागरण करतात. आता ही पूजा मांडण्याचं काम चालू आहे आणि जेवण वगैरे आटपत आले होते आणि ज्या जे जे सर्व साहित्य आहे ते इथे आणून ठेवलेलं होतं. तर ते दादा आहेत ते पूजा मांडण्याचं काम करत आहे.
बघू शकता पूजेमध्ये काय काय आहे ते. हळद, सुपारी, नारळ आणि आता जे आपल्याला हा खडवा म्हणतात याला माझ्या मतानुसार. आणि हे आहे लंगर तोडण्यासाठी जी साखळी लागते ती. आता इथं पूजा पूर्णपणे मांडून झालेली होती. आणि हे बघा तुम्ही, आपण जी दिवटी बुदली आहे तिच्यामध्ये तेल ओतण्यासाठी इथं सर्व तयारी करून ठेवलेली आहे. आणि अशीच ती रात्रभर जोपर्यंत लंगर तोडत नाही तोपर्यंत अशीच तेवत ठेवावी लागते. आणि आता इथं जागरण गोंधळाचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
खुशाल म्हणतो सख्या सुंदर बहिणी.
तर थोडासा इथं हलला गेलेला आहे कॅमेरा,
उठलं उठला उठला गोधडी घेऊन उठला भाऊ. अरे भाऊ खुशाल होतो सख्या सुंदर बहिणी.
तुम्ही ऐकू शकता. आणि थोडंसं ऐकायला अस्पष्ट येईल कारण कॅमेरा जास्त लांबून पकडलेला आहे.
यांना काही लाज आहे का? उठल्या खुशाल गोधडीत मुतल्या, काही लाज आहे का? तिकडच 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 करू राहिले. खुशाल म्हणतो सख्या सुंदर बहिणी. एक म्हणतो काय मा बाबाच्या सुना लाजल्या. अरे भाऊ असं हसावं कोणला, बोलावं कोणला, त्याला नाथं होतं करायला पाहिजे का नाही? बरोबर आहे का नाही? भाऊ हे ना हे आपल्या सख्या साल्या भाऊ. अरे हे हंसावरती भजन सारजे. हंसावरती भजन सारजे.
आणि हा व्हिडिओ आहे पहाटे जेव्हा लंगर तोडायचा असतो तेव्हा जे नवरदेव नवरी आहेत, म्हणजेच जे लंगर तोडणार आहेत त्यांच्या आंघोळ वगैरे घातली जाते. आणि आपण जसं नवरदेव नवरीला गाणे म्हणतो तसे गाणे म्हटले जातात, बाशिंग वगैरे बांधलं जातं. आणि अशा प्रकारे हे माझी मोठी जाऊबाई आणि भाया आहेत. आमच्याकडं मोठ्या जे असतात त्यांना भाया असं म्हणतात, तर तुमच्याकडं काय म्हणतात माहीत नाही. आणि ते अशा प्रकारे जिथं नवरदेव नवरीसारखंच त्यांचं जे मंडोळ्या वगैरे ते बांधलं जातं आणि असे फेरे मारले जातात, जी पूजा मांडली आहे त्याला. आणि तिकडं साईडला बघू शकता तुम्ही लंगर तोडण्यासाठी तयारी चालू आहे. आणि आपण जसे आपल्या जे फेरे घेतो तशाच प्रकारे इथं फेरे घ्यायचं काम चालू होतं.
आणि स-, सकाळी सकाळी पूर्ण म्हणजे जे सूर्यदेवाचं उगवण्याचा टाईम झालेला होणार असतो, तर तिकडं पूर्ण ज्या साईडनी प्रत्येक साईडनी देव आहे त्या देवांची आरती केली जाते. त्यांनाही त्या जे आपलं लंगर आहे तोडण्यासाठी आमंत्रण दिलं जातं. आणि तुम्हाला मी आधीच्या एकदा एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जेजुरीच्या खंडेराया जागराला या, तुळजापूरच्या भवानी आई तुम्ही जागर, असं गाणं म्हटलं जातं. आणि अशाच प्रकारे इथं जे वाघे मंडळी आहे ते गाणं गात होते. आणि इथं बघू शकतात आपल्या सूर्यनारायणाची ही पूजा चालली होती. प्रत्येक देवतेला आमंत्रण दिलं जातं आणि आता इथं जो लंगर तोडायचा आहे आता त्याचीही आरती करून घेत आहे. तर या आमच्या गावाकडच्या प्रथा तुमच्यासमोर मांडण्याचा माझा छोटासा प्रयत्न. आता इथं लंगर तोडण्याचं काम चालू आहे आणि माझं जर काही चुकत असेल व्हिडिओमध्ये तर प्लीज कमेंट करून सांगा की मी इथं चुकत आहे, मला राग येणार नाही. आणि खरंच तुमच्या सर्वांच्या कमेंटच माझ्यासाठी खूप काही असतात आणि मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देतात. तर आता इथे लंगर तोडण्याचं काम चालू झालेलं आहे. अशा प्रकारे लंगर तोडला जातो. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आमच्या गावाकडची जी प्रथा आहे ती कशी असते, तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडतात का ते कमेंटद्वारे सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि लंगर तोडला गेलेला आहे आणि अशाच प्रकारे जर लंगर तुटला तरच तो सक्सेस होतो. आणि बघू शकता आता इथं लंगर पूर्णपणे तोडलेला आहे. kanderav Maharaj की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, वंदे मातरम. धन्यवाद.